Good morning. तू काय करत होती खूप वेळची? माझ्यासाठी? बघू, यावर तर काहीच नाही. तू सकाळपासून काय करत होते? बापरे, माझ्यासाठी काय काय केलं तू? हॅपी मदर्स डेचं बघा, माझ्या मिष्टी दीदीने किती सुंदर तयार केलं माझ्यासाठी. वाव, काय कल्पना होती दीदी तुझी याच्यामध्ये?
काहीच नव्हती.
हां.
मला हे इतकं मी मनानं केलं. त्याच्यानंतर मला इथून कल्पना सुचायला लागली.
हो, पण म्हणजे नेमकं तू कशाचं चित्र काढलं तू ते?
ही झाड आणि आभाळ.
आभाळ, हां.
आणि मस्त फुलं.
हां, फुलं, फ्लावर, छान छान. वाव, छान काढले. हां.
हे क्लॅप.
हां.
आणि हे आपले
हार्ट.
हे फ्लॅग.
फ्लॅग, हां.
आणि सर्कल.
सर्कल.
आणि हे पण आभाळ.
ते पण आकाश. बापरे, आणि वरती माझ्या दीदीने happy mother day. Thank you पिल्लू, खूप सुंदर केलं तू माझ्यासाठी. मला खूप आवडलं ग पिल्लू, खरंच. पप्पी दे. <laughs> एवढं सुंदर सकाळी झोपेतून उठल्याबरोबर माझ्या दीदीने बघा किती सुंदर तयार केलं माझ्यासाठी. सगळ्यांना हॅपी मदर्स डे. बाय.